या होत्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर. त्यांचं असं म्हणणं होतं की एकमेकांना उचकवण्याची भाषा नको, प्रत्येकाने आपल्या देशामध्ये शांततेत राहावं, पण त्याचबरोबर आपल्या देशाच्या सीमेवर जे जवान आहेत त्यांच्यासाठी सर्वांनी मदतीसाठी समोर यावं. अपेक्षा आहे की सगळे देशवासीय यापूर्वी अशा आव्हानाला ज्यांनी अशा प्रकारे मदत केलेली आहे यावेळेस सुद्धा लताबाईंच्या आव्हानाला ते तितकीच सढळ हातानं मदत करतील. वळूयात पुन्हा एकदा बातमी आहे महाराष्ट्रातली उरणची. चार संशयित तरुण किनाऱ्यावर दिसल्याच्या घटनेला आता तब्बल तीस तास उलटून गेलेले आहेत, पण अजूनही त्यांचा थांगपत्ता अजिबात लागलेला नाहीये. कारण उरणमधल्या दोन विद्यार्थिनींनी चार संशयित तरुणांना शस्त्रांसह फिरताना पाहिलेलं होतं आणि त्यानंतर उरण परिसरामध्ये अक्षरशः पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. Navy, army, N S G यांच्या सगळेजण जे एन पी टी किंवा शस्त्रागार, मुंबई महानगरी हे सगळं जवळपास असल्यानं त्यांनी कोम्बिंग ऑपरेशनला सुरुवात केली होती. ज्या तरुणींनी या संशयितांची माहिती घेतली आहे त्यांच्या वर्णनाच्या आधारे संशयितांचं स्केच जारी करण्यात आलेलं आहे. पोलिसांना आज या दोघांनी बोलावून त्यांच्याकडून अधिक माहिती सुद्धा घेतली आहे. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी उरणमधल्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही लगेच कुम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि C P Navi Mumbai, coastal I G, special I G त्यांना आपण सूचना केली, तसेच डी जी पी साहेबांना सुद्धा सूचना दिली आणि त्याप्रमाणे कालपासून त्या कंप्लीट एरियामध्ये नाकाबंदी आणि सर्चिंग ऑपरेशन्स चालू आहेत. त्यामुळे आता मला मला नाही वाटत की लोक लोकांनी इतकी काळजी करावी आणि याला जास्त प्रसिद्धी द्यावी. असं मी आवाहन करतो की आता शांतपणे जे पोलीसचं जे काम आहे ते त्यांना करू द्यावं.